एक मंगल कार्यालयाचं जागा आहे. रात्री शौकत भाई सय्यद म्हणून नगरपालिकेचा रिटायर कर्मचारी आहे, त्याला रात्री 10:30 वाजता तिथल्या स्थानिक गुंडांनी दम दिला. साहेब, मी तुम्हाला सांगितली गोष्ट, फोनवर दोनदा बोलणं पण झालं आपलं. मी त्यांना घरी बोलवलं रात्री 10:30 वाजता, गुडघे टेकून, ते पण त्या समाजाचे होते, गुडघे टेकून त्या माणसाची माफी मागायला लावली. नाही तर उद्या जाऊन नगरपालिकेत जाऊन विचारा, ते गुंड आणले होते का नाही रात्री 10:30 वाजता.
शिर्डीतील दुहेरी हत्याकांडानंतर शिर्डीच्या ग्रामसभेतील याच विधानानंतर जुन्या वादाला नवीन तोंड फुटलंय. श्रीरामनगर भागातील रहिवाशी रवींद्र गोंदकर यांनी गुन्हेगारांना गुडघ्यावर आणलं आणि माफी मागण्यास भाग पाडलं, हेच त्या गुन्हेगारांना खटकल्याचं दिसून आलंय. 10 दिवसापूर्वी शिर्डीमध्ये साई संस्थानच्या दोन कर्मचाऱ्यांवर चाकू हल्ला करून त्यांची हत्या करण्यात आली होती. ही घटना ताजी असतानाच काल संध्याकाळी आणखीन एका तरुणावर चाकू हल्ला करण्यात आला आहे. शिर्डीतील श्रीरामनगर येथे धक्कादायक प्रकार घडला असून यात सादिक शौकत शेख हा तरुण गंभीर जखमी झाला आहे. साधारण 1.5 महिन्यापूर्वी नगर परिषदेच्या रस्त्यावर पडलेले लाकडं शेकोटीसाठी नेण्यास शौकत शेख यांनी मनाई केली होती आणि यातूनच त्यांना गुन्हेगारांनी दम दिला होता. यावेळी रवींद्र गोंदकर यांनी मध्यस्थी करत आरोपींना गुडघे टेकवून माफी मागण्यास भाग पाडले. हीच घटना Shirdi ग्रामसभेत बोलल्यानं जुन्या वादाला पुन्हा हवा लागली आणि चाकू हल्ल्याचा थरार घडल्याचं बोललं जात आहे. मंगळवारी संध्याकाळी 7:30 वाजता शौकत शेख यांचा मुलगा भाजीपाल्याच्या दुकानावर बसलेला असताना 5 जणांनी अचानक येऊन त्यांच्यावर धारदार शस्त्राने वार करत हल्ला केला आहे. तसेच 2 किलो वजनाचे माप सादिक याच्या डोक्यात मारल्यानं त्याला गंभीर जखमी केलंय. स्थानिकांनी आरडाओरडा केल्यानं हल्लेखोर मस्जिदच्या मागे असलेल्या मकाच्या शेतात पळून गेले. दरम्यान जखमी सादिक याला साई संस्थानच्या सुपर हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले. तसेच पोलिसांनी या घटनेतील 3 संशयित आरोपींना अटक केली असून इतर दोघांचा शोध सुरू असल्याचं सांगितलं जात आहे.
Shirdi Police स्टेशनच्या हद्दीत श्रीरामनगर भागामध्ये संध्याकाळच्या वेळेला एक घटना घडलेली आहे. याच्यामध्ये सादिक शौकत शेख वय वर्षे 36 यांच्यावर काही अज्ञात इसमांनी हल्ला केलेला होता. या घटनेची माहिती कळाल्यानंतर आम्ही तात्काळ घटनास्थळी धाव घेतलेली असून सदरच्या घटनेतील गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. सध्या सादिक शौकत शेख यांच्यावर उपचार घेत असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. या घटनेच्या अनुषंगाने आपण जवळपास 2 ते 3 संशयितांना ताब्यात घेतलेले असून यामध्ये आणखी इतर कोण आरोपी आहेत त्यांचा शोध घेत आहोत. तरी याच्या अनुषंगाने मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की कोणी कोणत्या अफवांवर विश्वास ठेवू नये. तसेच काही घटना असेल तर तात्काळ पोलीस स्टेशनला कळवा.
सर, काय कारण होतं हल्ला करण्याचं? काही निष्पन्न प्राथमिक माहिती मिळाली काही?
काही प्राथमिक माहिती आली समोर आली का?
या घटनेमागे जवळपास 1.5 ते 2 महिन्यापूर्वीचा वाद होता. त्याच्यामध्ये त्या जुन्या वादातूनच त्यांनी क्षुल्लक कारणावरूनच ही घटना घडल्याचे दिसून येत आहे.
आरोपींना अटक करण्यासाठी Shirdi ग्रामस्थांनी रात्रभर थेट पोलीस स्टेशनसमोर काही काळ ठिय्या दिला. ग्रामसभा होऊन काही तास उलटले असतानाच अशा पद्धतीनं गुन्हेगारांनी पुन्हा एकदा डोकं वर काढून पोलिसांना आणि ग्रामस्थांना एक प्रकारे चॅलेंजच दिलंय. यावर आता पुढे काय घडतं आणि जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील काय आदेश देतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, SP 24 Taas, Shirdi.